नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या जी फार्मर या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, हवामान खात्याचा नवीन हा अंदाज, महाराष्ट्रात जोरदार पावसासोबत मोठं संकट. हवामान विभागाने दिलेल्या इशाऱ्यानुसार पुन्हा एकदा राज्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच गारपिटीचा इशारा देखील हवामान खात्याने देण्यात आलेला आहे. अवकाळी पावसाचा मोठा फटका महाराष्ट्राला बसलेला आहे. मात्र एकदा पुन्हा एकदा हवामान विभागाकडून राज्यात पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. राज्यातील जवळपास सर्वच भागातील पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. हवामान विभागाने दिलेल्या इशाऱ्यानुसार मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आणि त्यासोबतच गारपिटीचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. दुसरीकडे कोकण आणि विदर्भात देखील जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. नुसता पाऊसच पडणार नसून पावसासोबत वादळी वारे येण्याचा देखील अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. या काळात राज्यात वाऱ्याचा वेग प्रतितास चाळीस ते पन्नास किमी इतका असणार आहे, असं हवामान विभागाने म्हटलेलं आहे. हवामान विभागाकडून राज्यातील अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, नाथ लातूर, नंदुरबार, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या सर सहा जिल्ह्यामध्ये पावसाचा येलो अलर्ट हा देण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे नागपूर, अमरावती, वर्धा या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मुंबई आणि उपनगरात बोलायचे झाल्यास आज देखील मुंबईमध्ये हवामान कोरडं राहणार असून हवामान निरभ्र राहील असं हवामान विभागाने म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, ही होती आजची अपडेट. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.